आज आहे आदिती दीदीचा बर्थडे. सो आम्ही आलो आता केक घ्यायला. अर्णव कोणता केक घ्यायचा रे? चॉकलेट.
नाही तर यो वाला.
चॉकलेटचा ठीक आहे. चॉकलेटचाच आवडतो ना तुम्हाला? मी, आरव आणि अर्णव आम्ही तिघंच आलोय. बाकीचे सगळे घरी आहेत. आरविकला पण घरी ठेवलंय हो ना. तर आम्ही आलोय बर्थडे पार्टीला. चला मग बघूयात कशी होती birthday party. Bye bye. Sardar biryani house मध्ये आहे बर्थडे पार्टी. तिथली टेस्ट पण बघूयात कशी आहे. चला चला मुलांना आतमध्ये चला. वरती आहे, वरती टेरेस वरती. इकडनं जायचंय. डेकोरेशन दिसतंय, बर्थडे जोरात दिसतंय <laughs> दीदीचा. तुम्हाला माहिती आहे का कुणाचा बर्थडे? माहिती आहे का अर्णव?
नाही. चला ब्लॉग मध्ये.
चला बर्थडे गर्लला हॅपी बर्थडे करा सगळ्यांनी. सगळे आले ते, आम्हालाच लेट झाले. कुणाचा नको, कुणाचा नाही घ्यायचा. <laughs> तिला काय आई लाजती बर का बर्थडे गर्ल.
काकू हॉटेलवर बेसन भाकरी.
आणि आमची काकू बघा हॉटेलला आली आणि घरून भाकरी घेऊन आली, गवारीची भाजी आणि हे काय थापी वड्या का बेसन आहे बघ आता हिच.
बेसन सुक्क.
फर्स्ट तंदुरी फेवरेट ना. आणि हे सगळे भाऊन ते तिकडे बसलेत सगळे. इकडे दादा आहेत आणि इकडं
सोडायला.
पोरं तिकडे बसलेले. ए भैया लक्ष नाही त्या पोरांचं. हा बर्थडे गर्ल खूप छान दिसतीये. बर्थडे गर्ल विचारपूस करतेय सगळ्यांची, कोणाला काय पाहिजे का. मग काय आर्णवला तंदूर लागली तिखट, मग त्याने घेतली डाल खिचडी.
सांगितली, थांबा जरा.
ही आमची बर्थडे गर्ल किती इयर्सची झाली आता तू? वाटते का ट्वेंटी इयर्सची? स्माइली गर्ल आहे. आणि बाकीच्यांना सगळ्यांना थंडी भरली. हे बघा तुम्ही. आणि भरणारच थंडी, आता थंडीचं वातावरण आहे आणि आपण सगळे बाहेरच बसलोय, त्यामुळं बघा तुम्ही सगळे कसे बसले. आणि या पोरांचं बघा काय चाललंय. बाई काय चाललंय, काय बोलणं चाललंय तुमचं? चला बोला.
कॅडबरी फिस्टेबल्स खायचे आम्हाला. मिस्टर
दादू दादू हाय कर. दादू काय खातोय?
आम्हाला मिस्टर बीस्ट फिस्टेबल खायचे.
सूप पितोय. महिला मंडळ नुसत्या थंडी. स्वेटर घातलाय तरी ताईंनी नाही घातलं काय, ताईंना मानायला पाहिजे. बसले का आता आवळून असं आणि हो थंडी वाजतीये. हा बेसन भाकरी सगळ्यात बेस्ट. आता इथलं सगळ्यात बेस्ट मेनू होता काकूचा, सगळ्यात भारी.
कोणी आता घे.
सगळ्यांचं जेवण चालू आहे.
हा बुके जो आहे तो आमच्या सिद्धीने केलाय. छान केलाय बुके. असेच नवनवीन डिझाईन बघायचे असतील तुम्हाला तर नक्की तिला डीएम करा. छान केलाय bouquet. Keep it up Siddhi. हे बघा यांची कशी मस्ती चालली. अरे पडत पडत पडत
पडले पडल.
त्याला मज्जा येते. यार ना मज्जा आली का?
अर्णव बॅटमॅन का सुपरमॅन? कुठले सुपरमॅन आहे का बॅटमॅन आहे? बॅटमॅन. त्या दादाने पण बॅटमॅन घातलं.
दोन तीन केक आहेत वाटतं. किती केक आहेत सगळे?
बघा.
कशात आहे? ब्राऊन कलरची बॅग.
आता बर्थडे सेलिब्रेशन करायचंय. इकडे बघा कसं मस्त रिंगचं डेकोरेशन केलंय बर्थडे गर्ल साठी. इकडे फोटोशूट चालले ते, डॅडीज गर्ल फोटोशूट चाललंय दोघांचं. बर्थडे गर्लची एंट्री चालू आहे.
बर्थडे गर्लची एंट्री.
Wow, so nice.
गोल फिर गौरी.
नको, कुणीतरी फिरवायला पाहिजे ना तिला.
आता बर्थडे गर्लची एंट्री झालेली आहे. हे आहे बर्थडेचं डेकोरेशन.
Three start. तिकडे बघ, व्हिडिओ घेते तू तिकडे बघ. केक दाखवू मग व्हिडिओ फोटो घेते मी तुझे.
बसलं का? चटका बसला ना? चटका नाही ना? Happy birthday to you, day to you. होते दामन. बंद केला.
डान्स चालू आहे सगळ्यांचे बर्थडे स्पेशल.
काकूच्या काय अंगात आलं का? काकूच्या काय अंगात आलं का काय? सगळे डान्स करतात ते. आमच्या काकूचा डान्स बघा, एक नंबर. अरे हे तर वरातीत नाचतात काय? Birthday girl.